प्रकारचं आपण ट्रेनिंग घेतो. निरेत का घेतोय? कारण एकादशीचा आज कार्यक्रम आहे आणि निरेच्या एक निरेलाच माझं आयुष्य गेलं. चाळीस वर्षापूर्वी महात्मा गांधीचा विद्यार्थी मी. आपल्या निरेमध्ये आजपर्यंत मी पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, नगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा माझं काम झालेलं आहे. तर मला असं वाटलं, ज्या भागात शिक्षण झाले त्या भागातली मुलं तयार झाली पाहिजेत, मुली तयार झाली पाहिजे. देश लेवलला, जागतिक लेवलला मी स्वतः घडलोय, मुलांना सुद्धा घडवण्याचा मानस आहे. आज हजारो लाखो मुलं काय अधिकारी झाल्यात. एवढंच काय, नितीन गडकरीचा नितीन गडकरीचा पी ए मयूर गोवेकर आयच झालाय, तो माझाच विद्यार्थी. आता सध्या जेवढं भारताचे रस्ते येतं ते त्याच्या हातात येतं. म्हणजे असे आता शिर्डी संस्थांचे मुख्य कार्यकारी नेहमी कार्यक्रमाला भेट देतात. आत्ताच झाले आहेत बाळासाहेब कोळेकर, अप्पर जिल्हा अधिकारी इथं शिर्डीचे, आता त्यांना प्रश्नच चार्ज दिला आहे. शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी तेही आमच्या कार्यक्रमाला. आत्ताच दिवाळीचा कॅम्प मी घेतला होता. मी चाळीस प्रकारचं ट्रेनिंग घेतो. हॉर्स रायडिंग, स्केटिंग, नेमबाजी, जुदो, बॉक्सिंग, लाठीकाठी, ढानपट्टा, योगविद्या, लगी यंगमोड, नवीन गेम आहे, ओसो, शिकाई. ह्या मार्शल आर्ट म्हणजे जरी कराटे श्रेणीमध्ये जरी मुलगा हल्ला, सकाळ कुठल्या वेळेला उठायचं, कुठल्या वेळेला जेवायचं, अभ्यास कसा करायचा, कुठल्या दिशेने करायचा, पाणी किती पिलं पाहिजे, झोपलं कुठल्या दिशेत, सर्व गुण संपन्न अशी आपली संस्था महाराष्ट्रात गेले चाळीस वर्ष काम करते. या नुसतं कराटेचं मार्गदर्शन दे न देता मुलांना स्पर्धा परीक्षा सुद्धा नॉलेज देता आलं पाहिजे. कराटे शिकवणं म्हणजे लय महत्व मी देत नाही. सकाळी कुठल्या वेळेला उठायचं, कुठल्या वेळेला जेवायचं, अभ्यास कसा करायचा, कुठल्या दिशेत केल्या, परीक्षा आल्यावर अभ्यास करून मुलांना उपयोग नाही जीवनामध्ये. तर त्या पद्धतीने रोज जेवायला लागतं. तसं रोज वामनराव पै म्हणत असतात, तूच आहे रे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आईवडिलांनी जन्म दिला, त्या मुलांच्या हातात आहे अभ्यास करणं, चांगली टक्केवारी मिळवणं. असं यश संपादन करण्यासाठी आपण वेळोवेळी प्रयत्न करत असतो. मी न नफा न तोटा धरती करतोय. मुलांना, गरिबाची मुलं आपण दत्तक सुद्धा घेतो. एक आवड आहे क्षेत्राची, एक शेतकरी कुटुंब. मला पण दहा बारा एकर शेती तुमच्या आशीर्वादाने आहे, परंतु मुलं घडवण्यासाठी माणूस मी लहानपणापासून प्रपंचाचा विचार न करता, विचार कसलाच केला नाही, प्रपंचाचा विचार न करता लहान मुलं घडवत जावे. गरिबाची मुलांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा हा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून वेगवेगळ्या भागात, लोणंदसारख्या ठिकाणी, लोणंद असेल, फलटण असेल, खंडाळा असेल, बारामती, सर्व तालुक्यामध्ये न नफा न तोटा गरिबाची, ज्याला आईवडील नाही, दारिद्र्यरेषेखालच्याला मोफत शिकवतो मी. आज त्या बाकीच्या मुलांना आज सुद्धा इथं नाम न नफा न तोटा धरती घेतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा माणूस जन्माला आल्यानंतर कधीतरी मारणारच. ही उपक्रम डोळ्यापुढे ठेवून कीर्तिरूप राहिलं पाहिजे. परमेश्वराचा आज एकादशीचा शुभमुहूर्त मी साधलाय.
जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, साईबाबा जिवंत असताना लोकांनी दगडी मारली. चांगल्या गोष्टी समाजाला सर आजही कळत नाही, भविष्यात ते कळणार आहे. ज्यावेळेस त्यांनी समाधी घेतली तेव्हा त्यांना दर्शनाला लाईन लावली. मला म्हणायचंय काय, चांगल्या गोष्टीचं अनुकरण कळणं कराटेमुळं एक दवाखानाच म्हटलं तर चालेल. रानात जसं शेतीत पीक टाकलं, खत टाकलं, मशागत केली की पीक उसाळतं, तसं मी म्हणतो कराटे क्षेत्रात मुलांना नका का काय येऊन द्या, पण कराटेमुळे उंची वाढते, बुद्धिमत्ता वाढते, धाडशी वृत्ती निर्माण होते. या धकाधकीच्या युगामध्ये मुलींना तर काळाची गरज आहे. मरेपर्यंत पाश्चिमात्य देशाचं जर अनुकरण करायचं म्हटलं, चीन हा देश भारतापेक्षा ऑलिम्पिकमध्ये जास्त पदकं घेतो, एक ड्रॉबॅक्स आहे तो. आपल्या इंडियाने किंवा भारताने असं केलं नाही. मोदी साहेबाला विनंती माझी का देवेंद्र फडणवीस साहेबांना, इथून पुढच्या काळामध्ये मुलींना सक्तीचं कराटे ट्रेनिंग आणि तायक्वांदोचं ट्रेनिंग करणं काळाची गरज आहे. कारण का ड्रॉबॅक्स आहे, चीन देशात पदकं का मिळतात? लहानपणापासून कराटेचं मार्शल आर्टचं ट्रेनिंग चीन या देशात चाललंय. आपल्या भारतामध्ये सुद्धा हे उपक्रम देशाने त्याची दाद घेतली पाहिजे. आणि इथून पुढच्या काळात असं खेळाडूंना भरपूर आरक्षण मोठं दिलंय. तालुक्याला लागला पाच टक्के, जिल्ह्याला लागला दहा टक्के, विभागाला लागला पंधरा, राज्याला लागला वीस मार्क बोर्डाला दहावीला देता येतात, बारावीला पण तीच पद्धत आहे, पाच टक्के आरक्षण देता येतं. माझा एक मुलगा डीवायएसपी सचिन कोकरे, तो म्हटला मला सर निकाल काढला, एक उदाहरण देतो तुम्हाला. तर त्यांना मी सांगितलं, माझा खेळाडूचा मुलगा तिथे गेलता, एकशे पंच्याऐंशीला घेतला. सर मी एका मार्कासाठी जीव खालीवर होतो एम पी सीला आणि ओपीसी करताना, एका मार्कासाठी तर एवढं तुमच्या खेळाला ताकद असेल तर आम्ही का भाग घेऊ नाही? आज तसं पाहिलं तर निसर्गाचा समतोल ढळलाय, निसर्गामध्ये प्रदूषण फैलावलंय आणि नितीन गडकरीची कल्पनाच आहे प्रदूषण मुक्त झाला पाहिजे भारत. या दृष्टिकोनातून वाटचाल आपण पुढे करतोय. आम्ही सुद्धा असं ठरवलंय निरोगी जीवन जगता आलं पाहिजे प्रत्येकाला. प्रदूषण एवढं वाढलंय, खाणारा पदार्थ सुद्धा औषध मारणारे शेतकऱ्याची पण काय चूक आहे, रोजच जास्त आहे लोकांना, त्याच्यामुळे नाही विलाजाने औषध मारावं लागतं. पण प्रदूषणाचा साथ देण्यासाठी देशाचा हित प्रत्येकाने आज निसर्गाला सामोरे जायचं असेल, एक झाड एक लग्न करायचं म्हटलं तर त्याला भेट काय द्यावी, प्रत्येकाने झाड दिलं पाहिजे भेट. एक झाड एक मूल अशी संकल्पना अख्ख्या भारत देशात आपली तयार झाली पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी तन मनाने उच्चांकी चांगला अभ्यास करायचा कसा हे पण शिकवलं जातं. नुसतं कराटीचं वळण देण्यासाठी मी नाही, माझं नावच आहे की आमचं अष्टभुली व्यक्तिमत्व शिबिर. अशा पद्धतीचा प्रयत्न जीवनामध्ये आपल्याला कळालाय.
कारण की सरांनी जसं सांगितलं की येणाऱ्या काळाची गरज, येणाऱ्या काळाची गरज नाही म्हणलं तरी आत्ताच्या काळाची सुद्धा सर गरज आहे.
खरे हो झालं सारखं,
आत्ता हे काल प्रकरण झालं हे इतके मुलींना तर खूप जास्त आवश्यकता आहे त्याची.
काळाची गरज आहे.
म्हणजे तुम्ही हे जे सर सांगताय आणि मी पाहिले सर, काय तुमची पाचशे रुपये फी फक्त?
हो फक्त पाचशे,
पाचशे रुपये म्हणजे काहीच नाही, काहीच नाही. पाचशे रुपये किरकोळ गोष्ट आहे. पाचशे रुपये आपण
ती पण मुलींना साडेतीनशे केली, साडेचारशे, पन्नास कमी.
मुलींना तर साडेतीनशे, ही मला काहीच गोष्ट माहीत नव्हती.
आणि आणि फुकाट एखादं कोण आलं तर त्याला गरीबाचा आई वडील नाही, त्याला फुकाटच.
मी एक पाचवीमध्ये होते सर मडे वडगावला इकडे, तर तिथे त्यावेळेस दीड हजार रुपये फी होती एक सहा वर्षापूर्वी.
हम्म. बर
आता तुमची म्हणजे पाचशे रुपये फी म्हणजे काय किरकोळ नाही. ते चहा पाण्यावारीच आपले आई वडील म्हणजे असेच किरकोळ खर्च करतात. तर पाचशे रुपये म्हणजे, आणि तुम्ही आलात तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या मित्रांना, म्हणजे सर्वांना सांगा की असा असा विषय, असं असं म्हणजे इथं हे आहे, तर म्हणजे एवढंच, दुसरं काय नाही.
मार्ग मार्गदर्शन केल्यामुळे टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा.
जगवार मॉल ग्रुप, शिव शिवजल ग्रुप या मालक लोकांनी या उपक्रमाला जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी पहिले त्याचे आभार मानतो. सुनील लक्ष्मण खताळ साहेब यांनी मोरगावला अठ्ठ्याऐंशी साली दर्शन करून या चांगल्या कामाची सुरुवात केली आहे. त्याच्या अगोदर त्यांनी बारा वर्षे सगळं ट्रेनिंग घेतलेलं आहे. मनुष्य जन्माला आला म्हणजे आपण जगाला काहीतरी दिलं पाहिजे ह्या चांगल्या भावनेतून, आणि आज सर्वात महत्त्वाचे डिफेन्स, संरक्षण झालं पाहिजे स्वतःचं, स्वतःबरोबर एखाद्या तिथं अन्याय होतं तिथं आपल्याला एखाद्याचा अन्याय दूर करता आला पाहिजे, ह्या भावनेतनं यांनी जे उपक्रम चालू केला आहे त्या उपक्रमा अगदी अनमोलच आहे, त्याला तोडच नाही. सांगायचं सांगायचं म्हणजे ख साहेबांनी चालू केल्यापासून बारामती, पुणे, फलटण, खंडाळा, महाबळेश्वर, अहमदनगर, शिर्डी या या बऱ्याच ठिकाणी त्याचे उपक्रम चालू आहेत. ही सुवर्ण संधी आपल्या भागातल्या भागातल्या लोकांना आहे. जुडो कराटेचे
चाळीस प्रकारचं ट्रेनिंग आहे माझं घेणारी एकमेव महाराष्ट्रात संस्था आहे
चाळीस प्रकारचे ट्रेनिंग म्हणजे not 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 एक एक हे महाराष्ट्र संस्था आहे. आज त्याची सुरुवात आज आपल्या गावात होत आहे. हे हा हे पुण्यनगरीचं भाग्य आहे.
निरागाव.
आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज त्याच्या स सर्व मुलांचं मी अगोदर अभिनंदन करतो. त्याच्याबरोबर दिलीप साहेबराव वाघमारे हे बादशाह आहेत, संपादक बादशाह आहेत.
संपादक
बऱ्याच यूट्यूबला चॅनलला ते काम करतात. एक नंबर माणूस आहे, नादच नाही करता या माणसाचा. ज्या ज्या ठिकाणी वाटतं योग्य त्या ठिकाणी ते येतातच आणि सहकार्य करतात. आणि त्यांचे मी सुद्धा मनापासून आभार मानतो आणि ह्या चांगल्या उपक्रमा क्रमास मी माझ्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. त्याबद्दल मी सर्वांचे एकदा पुन्हा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वागत करा. नारळ पडताना श्रीफळ वाढवतोय. मार्शल आर्ट ट्रेनिंगचा आज शुभारंभ होतोय निरेमध्ये, तर टाळ्याच्या गजरात स्वागत करा. श्रीफळ वाढण्याचा कार्यक्रम आपण पण पाहुण्यांचं स्वागत करूया. फुल किया पाच, one two three four five six seven eight nine ten. हो, ओपन अप. पाचच मिनिटं काढा एवढी शिटी. One two three four five six seven eight nine ten. हो, ओपन अप. बसा खाली जरा, पाच मिनिटं बसा खाली, बसा पाच मिनिटं मांडी घालून. जागा नाही, जागा सोडायची नाही. जा, त्यांना मारून जा, त्यांना काहीच होणार नाही.
रोज रोज ती ब्लॅक बेल्ट आहे ना, रोज ट्रेनिंग करते, यांना तरी होईन वारीन येणार.
नॅशनल खेळले ती महाराष्ट्राला. स्टॉप. हो, बस. तुम्ही म्हणा कोणतरी मारा फुलं कोणतरी
Fighter one two three.
जिल्ह्याला दोन्ही मुलं खाल्ले त्या दोन्ही मुली. हा, हे श्रेया शिंदे आणि ज्ञानेश्वरी कुमरे एकाच क्लासच्या मुली इथं या एकाच तासात. समजा जम्पिंग एका घ्या मागच्या पण समजा जम्पिंग एका दाखवा हळूनी मारा, पण जम्पिंग एका दाखवा, मारू नका नुसतं टच करा. जम्पिंग सुरुवात बेसला जाऊन हा दोन्ही पायनी मार आता, रिपीट कर कर दोन्ही पायनी रिपीट मार दोन्ही. हा हा अगं साईड किक. हा पुढे दाब, दुसरा पाय घे, घुस. हा थाईज मार, मागणं मार, मागणं मागणं मार, दोन्ही पाय मागणं, ही मार, ही ही मार, फिट झालं, मार. हा वर मार. हा बस, टाळ्याच्या गजरात कुठे दाबायचं टेन्शन फ्री बॉक्स कर हा असू दे, थाईज बस. हो ओपन अप, झोप. गाडी पोटावून चार चाकी पण जाते. कर बॅलन्स
तुम्ही करा, तुम्ही चेक करा.
करा की चेक.
नाही नाही संदीप करे ड्राय नाही नाही.
माझ्या
टाळ्या वाजवा. ऐकता ऐकते सारखं नाही जरा. हो ओपन अप, तू चेक कर. हा
त्यांच्या आणि करतो चेक मग माझ्या करतो तसं तुम्हाला
करू दे की, करा चेक.
जा जा जा.
पण.
मारा की नुसतं. थ्री, तिकडे दोन करा, दुसरा पाय वन करा चालू, टू थ्री फोर, तिकडे दोन करा. हो जम्पिंग मारा, स्किप दोन्ही पायची. वन साईड किक जम्पिंग, एक एकच घ्यायची. जम्पिंग साईड किक दोन्ही पायची. वन जम्पिंग मावा सुकी दोन्ही पायची. वन हो open up, hook kick jumping दोन्ही पायची. हवा सोडा, एक स्टँड घ्या, दमलाय का? हा वन, हा हो ओपन अप. चेक करणार आहे, पोट चेक करणार आहे जरा, पोट चेक करा, तुम्हाला अनुभव इथं. त्यांना थांबव रे जरा, जमल तसं बरं. हा थसकी पुढच्या पायची, दोन्ही पायची. वन टू, दोन दोन घेऊ. साईड किक पुढच्या पायची. वन टू, मागं पुढे होऊ नको, मावा सुकी, मागं पुढे व्हायचं नाही. वन एकच स्टँड. हा टू हो, open up stance, hook kick, front leg, one, दोन्ही पाय, टू, पुढचाच घे, स्टान्स बदलायचा नाही, एकच स्टान्स घ्या, वन असं, to, back kick, front leg, पुढच्या पायाची, one two, spinning hook kick, जाग्यावर एकाच पायाची, मागच्या पायाची, one two, change same to, दुसरा पाय, वन टू, हो, open up, X kick, two, opposite, one two, समोर पुश, वन टू, हात इथं राऊंड, वन टू, पाय अंतर घ्या, वन, एक वर असं वर, टू, आवाज सोड, तळवा दिसला पाहिजे असा, बोट जुळवा, थ्री फोर, पाय जुळवा, डोकं टेकवा, वन टू, फुल क्लोज, आडवा पाय नाही सेंटर पर्यंत, सहीने माग आणि उभा राहा. हो का बघा, हे फोटो काढा, झालं का? एक मुलावर एक मुलीवर करतो ट्राय. डोकं टेकवा, वन टू, छाती, वन टू, हात बांधा डोक्याला, डायरेक्ट उठा, अप, हो, पाय वरती, फोटो काढा हो चांगला, एकदम सुंदर दाखवतो. साईडला टाळ्या वाजवा, आडवा, टाळ्या वाजवा, हो, हो नाव फाईव्ह, हात टेकवायचा, फाईव्ह, बॅलन्स, टेकवा हात, तुम्हाला नाही जमणार नवीनला, फक्त तुम्ही करा. अप, उठून उभे राहा, Four count push, one two three, हात टेकवा, four, up, two count, one two, up, one two, हो, ओपन अप, पुष्पन डाऊन स्टँड, मारा साईड किटअप, फुल स्पीड घेऊ आता. हे प्रकार एकसारखं मागं पुढे चाललं नाही पाहिजे, एकसारखं. ज्ञानेश्वरी खराब बिरात काय, एकसारखं पाहिजे मला, जी करतो तसंच एक एका साईडला. अप, हो, साईड वे जंपवर जावा, ज्याला जमते त्यांनी, बाकीच्यानी शिस्तीत करा, जावा साईड वे पुष्प डाऊन, जोरात, हात टेकवा पुढे छाती, हो का, हात घे माग साईड, हा तू टेकव, हात घे मागे साईडला ठेव, ओके, घे हात, Touch over head kneel. One two three, back side. One two, front side समोर. वन टू, पाय जवळ घ्या, हलवा. असो त्यांना जमू द्या, काय होतं. One two, second dips, balance up. दोनच. वन टू थ्री, जमून करा बघूया. अप, फास्ट पंच लुजनिंग, घे स्पीड. दहा मिनिटात संपवतो. हो, राऊंड उडी. One two, jump two. One two, हो, zigzag jump. One two, jump two, दुसरी साईड. वन टू, हो, ओपन अप, समोर हात, hand loosening. One two, opposite. One two, chest push. One two, साईडला पण दोन्ही हातात. वन, एक सारखं करा. Two three four, single leg. One two four, cross वे कानाला. वन टू, समोर हात, मागं push. One two three, हो, open up. First time down stand. Five count push डाव्या साईडला. वन टू, जोरात. Two three four five six seven eight nine, up. हो, ओपन अप. बेसिक स्टान्स. सिनियर ज्यांचं फुल स्पीड होतं त्यांनी पुढे या. Front and back, down. समोर बघ, डोकं टेकव. अप, शम टू, दुसरी साईड, डाऊन. कपाळ गुडघ्याला, डोकं टेकव. karate exercise पण. अप, हो, open up, loosening kick, basic stance. तीन काउंट किया, टू काउंट. वन, परत जागा. टू, शम टू, दुसरा पाय. वन टू, हो, open up, sit down, fight this position. दोनच मारा, लय नको. बॅलन्स अप, थोडं थोडं मारायचं. One two three, sit down, full breathing. One two, पोटातल्या हवा बाहेर. वन टू, मांडीवात, हेड रोटेशन. वन टू, दुसरी साईड, सेम टू. वन, साईडला push. One two, cross way, fast cycling. पुढे बघायचं, हात इथं. हो, ओपन अप, हाय जंप. तीन count KIA, to count KIA. One two, back jump, two count KIA. One two, हो, कपाळ गुडघ्याला. तीन. One two, direct push. One two, साईडला push, one two three four, गुडघ्या हात रोटेशन, वन टू, दुसरी side same to one two in out one two out in one two, समोर push one two three, भो open up fifth rotation one two, दुसरी side same to one two, साईडला पुश वन टू, समोर पुश वन टू, भो फर्स्ट स्टँड डाऊन स्टँड, समोर हात, समोर पुश वन टू, मागं push one two, straight hand loosening, पायात अंतर घे वन टू थ्री फोर, डोक्याच्या वरनं पुश वन, हात घसर एकसारखं टू, नवीन जमल तेवढं करा.